NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सिनेतारकांची उपस्थिती, डीजेचा दणदणाट, तरुणांचा जल्लोष आणि दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी मानवी मनोऱ्यांचे रचलेले थरावर थर अशा उत्साहपूर्ण वातावरणात मंगळवारी रात्री अहमदनगर शहरामध्ये दहीहंडी उत्साहात साजरी झाली. अहमदनगरच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये शांत व सुस्वभावी असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच माजी महापौर अभिषेक कळमकर व श्री योगप्रतिष्ठानच्या वतीने माऊली संकुलन या ठिकाणी दहीहंडी उत्सव आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडी कार्यक्रमास प्रसिद्ध सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर, अभिनेत्री एली आवाराम व गायक अवधूत गांधी यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण ठरली. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अहमदनगरच्या राजकारणात आपला ठसा उमटवणारे अभिषेक कळमकर व श्री योग प्रतिष्ठान गेली अनेक वर्षापासून अहमदनगर शहरामध्ये सामाजिक व धार्मिक समाजहिताचे कार्यक्रम साजरे करत असतात. काल देखील दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी गायक अवधूत गांधी यांनी अभिषेक कळमकर यांच्यावरती सुंदर असं गीत लेखन करून गायलं देखील आहे. अहमदनगर शहरातील दहशत, गुंडगिरी यांचा नायनाट करणारा युवा नेता म्हणजेच अभिषेक कळमकर असं हे गीता या गीतावर देखील दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी आलेली तरुणाई थिरकलेली पाहायला मिळालं. या कार्यक्रमास माजी आमदार दादाभाऊ कळमकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरच्या मातीचा लावून टिळा, नगरच्या मातीचा लावून टिळा, जनसेवक भला, विकासाचा झेंडा घेऊन आला. लढवय्या झुंजार, सळसळता अंगार, अरे भक्तांना भिडणार, जनतेचा हुंकार. हे! अन्याय जुलमाला चिरडून टाकणार, अन्याय जुलमाला चिरडून टाकणार, दंडेलशाहीचा कायमचा गाडणार. आहे पाठी राखा माय बहिणीचा हा, आहे पाठी राखा माय बहिणीचा हा, हक्काचा आधार विश्वासाचा. हे लढवय्या झुंजार, सळसळता अंगार, अरे भक्तांना भिडणार, जनतेचा हुंकार.
हे जागे खिताबे मारी दहशत थांबणार, खुंटलेल्या प्रगतीचा वेग वाढणार. आहे आशेचा सूर्य आला घेऊन धैर्य. लढवय्या झुंजार, सळसळता अंगार, हे प्रश्नांना भिडणार, जनतेचा हुंकार. लढवय्या झुंजार, सळसळता अंगार, अरे प्रश्नांना भिडणार, जनतेचा हुंकार, आपला अभिषेक. धन्यवाद.